नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बघणार आहोत की आरी वर्कसाठी जे साहित्य लागतं तर त्याच्यामध्ये बेसिक ज्यांना अजून माहीत नाही की बाबा आरी वर्कसाठी कोणकोणतं साहित्य वापरतात, तर त्याचा आज आपण एक सगळे मटेरियल्सची नावं बघणार आहे आणि कुठले कुठले मटेरियल्स आरी वर्कमध्ये यूज केले जातात ते आपण आज बघणार आहे. सगळ्यात सुरुवातीला बेसिक सांगायचं म्हणजे आरी वर्कसाठी जी महत्त्वाची असते ती ही रिंग असते. ही बघू शकता तुम्ही, ही रिंग 18 नंबरची रिंग आहे. याच्यामध्ये तुम्हाला हव्या त्या नंबरची रिंग तुम्ही बघू शकता. पण शक्यतो मी तर सांगेन तुम्हाला की तुम्हाला जर पूर्ण ब्लाऊज ह्याच्यामध्ये बसा म्हणजे प्रत्येक पार्ट व्यवस्थित बसायचा असेल तर 18 इंचीची जी रिंग असते तीच तुम्हाला एक उपयोगी पडेल, त्यासाठी फायदेशीर ठरेल. म्हणजे 17 प्रत्येक वेळेस ती बदलावी लागणार नाही आणि वापरायला पण एकदम टिकायला एकदम व्यवस्थित आहे. हे बघू शकता तुम्ही, 18 नंबरची रिंग आहे ही. त्यानंतर दुसरं म्हणजे महत्त्वाचं म्हणजे आरी वर्कसाठी जो आपण थ्रेड वापरतो तो हा कॉटनचा सिल्क थ्रेड आहे. बघू शकता सिल्क थ्रेड. ही व्हाईट पेन्सिल आपण जे आरी वर्कमध्ये आरी वर्क करायच्या आधी ब्लाऊजवरती जे आपण मार्किंग करतो त्यासाठी ही पेन्सिल उपयोगी पडते. तर तुम्ही कुठल्याही शॉपमध्ये गेला आणि तिथं विचारलं की तुम्हाला व्हाईट पेन्सिलची आरी वर्कसाठी मार्किंग पेन्सिल हवी तर ती सहज तुम्हाला तिथे उपलब्ध होऊन जाईल. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीला आपण जे बेसिक शिकतो आरी वर्कमध्ये ते सिल्क थ्रेडची चेन शिकतो. सिल्क थ्रेड बाबा आपल्याला हातात म्हणजे सुरुवातीला आपण वर्क करायला आपला पहिला जो बेसिक पार्ट आहे तो आपण याच्याने सुरुवात करतो, याला सिल्क थ्रेड म्हणतात. मार्केटमध्ये बऱ्याच नावाचे वेगवेगळ्या नावाने सिल्क थ्रेड असतात, तर तुम्ही तुम्हाला जे अवेलेबल होईल ते तुम्ही वापरू शकता. हे बघू शकता तुम्ही, माझ्याकडं ही एक आहे आणि त्यातलीच एक ही छोटी जी कॉटनमध्ये सिल्क थ्रेड असते, ह्याच्यावर तुम्ही सुरुवातीला तुमचा हात बसेपर्यंत तुम्ही हे सिल्क थ्रेड वापरू शकता. एकदा का तुमचा हात बसला की तुम्ही ही सिल्क थ्रेड वापरू शकता. ह्यांना एकदम सुंदर असं फिनिशिंग येतं. ही सिल्क थ्रेड बघू शकता तुम्ही, ह्याच्यावर नाव पण दिलेलं आहे. हे मार्केटमध्ये तुम्हाला सहज मिळून जाईल. त्यानंतर या आहेत निडल्स. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या निडल्स आहेत. वुडन निडल्स आहेत, टुलिपच्या निडल्स आहेत, तसेच आरी वर्कसाठीच्या मेटलच्या निडल्स लागतात त्याही निडल्स आहेत. या प्रत्येक नंबरनुसार प्रत्येक जसं की छोटे जे आपले शुगर बीट्स असतात त्यासाठी वेगळ्या निडल्स असतात, ही निडल्स वापरतात. त्यानंतर सिल्क थ्रेडसाठी आपण ही निडल्स वापरू शकतो. डबल डबल तारची निडल असते ती. त्यानंतर ही वुडन निडल असते, बघू शकता. ह्याच्यानं पण आपण शुगर बीटचं वर्क करू शकतो. तर याच्यामध्ये आत्ता माझ्याकडे आहेत त्या एक टुलिपचे जे निडल आहे, तुम्ही सुरुवात जर बेसिक तुम्ही शिकत असाल आरीवर तर तुम्ही ह्या निडल्स आधी वापरू शकता. त्यानंतर तुम्ही मेटलच्या निडल यूज केला तरी चालतील. ही जी आहे ही 23 नंबरची एक निडल आहे टुलिपची. त्यानंतर ही 13 नंबरची जी निडल आहे ही तुम्ही जरदोशीचं वर्क जे असतं आपलं सुरुवातीला फर्स्ट चेन टाकायला त्यासाठी तुम्ही ही वापरू शकता. त्यानंतर ह्या ज्या निडल्स आहेत ही आहे 14 नंबरची आणि ही 24 नंबरची. 24 नंबरची जी निडल आहे ती तुम्ही शुगर बीट्ससाठी वापरू शकता. हे बघा, ह्या अशा सगळ्या निडल्स तुम्हाला तुम्ही आरीचं जे मटेरियल आणायला गेला शॉपमध्ये कुठेही गेला तर तिथे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या वेगवेगळ्या कंपनीच्या निडल्स मिळतील. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे हे शुगर बीट्स बघू शकता. हे ह्याच्यात पण एक निडल्स आहे शुगर बीट्सची मेटलची. ह्याच्यात बघू शकता तुम्ही हे मेटल्स आहे, शुगर बीट्स छोटे छोटे. कंपनीच भरपूर प्रकारच्या कंपनीचे शुगर बीट्स असतात. त्यातल्या त्यात तुम्हाला जर घ्यायचे असतील तर ए स्टारचे शुगर बीट्स चांगले असतात, म्हणजे क्वालिटी चांगली असते. त्यानंतर हे बघू शकता 2 mmचे शुगर बीट्स आहेत. हे तुम्ही फ्लॉवर किंवा जे चेन आपण बनवतो बॅक नेकला त्याच्यात तुम्हाला शुगर बीट्स नंतर हे बीट्स तुम्ही वापरून सुंदर डिझाईन बनवू शकता. हे शुगर बीट्स आहेत, हे हँड लटकन आहेत. आपण जे हाताला स्लीव्हजला लटकन बनवतो त्याचे हे लटकन आहेत.
हे पण त्यातलेच एक लटकन आहेत. हे कसे लावायचे तुम्हाला मी नंतर एका व्हिडिओमध्ये कसे जॉईन करायचे ते तुम्हाला दाखवेल करून. त्यानंतर तुम्ही इथं बघू शकता याच्यामध्ये ही जरदोशी पाईप वायर आहे. हे आपण कट करून ह्याचे फ्लॉवरसाठी वापरू शकतो. ह्याच्यामध्ये दोन प्रकारचे कलर असतात. हा जो आहे कॉपर कलर आहे आणि याच्यामध्ये अजून एक गोल्डन कलर असतो. हे एक लागतं. त्यानंतर हे कट बीड्स आहेत, बघू शकता. हे सॉरी कट बीड्स नाहीत, हे पाईप आहेत. म्हणजे आपण एक कट बीड्ससारखेच हे जरा मोठ्या आकारामध्ये कापलेले आहे. कट्स बीड्स जरा छोटेसे असतात. तुम्हाला कट्स बीड दाखवते. हे कट बीड्स आहेत बघा. हे आपण आरी वर्कमध्ये सुद्धा वापरू शकतो किंवा आपण जे आता नवीनच थ्रेड निघाला फॅब्रिक पेंटिंग त्याच्यामध्ये पण आपण बॉर्डरसाठी हे वापरू शकतो. त्यानंतर हे कुंदन टाईपमध्ये बघू शकता, वेगवेगळ्या शेपचे असतात हे आहे. त्यानंतर डॉट डॉट शेपमध्ये पण आहे. याचं पण आपण सुंदर असं वर्क करू शकतो आरी वर्कमध्ये. हे तुम्हाला सहज अवेलेबल होईल मार्केटमध्ये. तुम्ही कुठल्या एका शॉपमध्ये गेलं हे सगळं तुम्ही दाखवलं तर तुम्हाला योग्य व्यवस्थित किमतीमध्ये मिळतील. त्यानंतर हे स्टोन चेन बॅक नेकला किंवा तुम्हाला फ्रंट हँड स्लीवला तुम्ही डिझाईन करायचे असेल तर स्टोन चेन हे तुम्ही वापरू शकता. त्यानंतर आहे हे गहू बीड्स आहेत, गव्हाच्या शेपचे. ह्यांना आपण बुट्ट्या तयार करतो किंवा ह्यांना वेगवेगळ्या डिझाईन, ह्यांना एक सुंदर लुक येतो असा. याला म्हणतात गहू बीड्स. हे त्यातलेच एक डॉट बीड्स आहेत, बघू शकता. हे वेगळे आहेत आणि ते वेगळे आहेत. त्यानंतर हे 0 नंबर 1 नंबरचे शुगर बीड्स, म्हणजे 0 आपण जे शुगर बीड्स वापरतो नॉर्मली त्याच्यानंतरचा हा 1 नंबरचे. हे आता नवीन निघालेलं आहे आपल्याला, हे जरदोशी सारखंच आहे. हे पण पाईप आपण कट्स करून त्याचे छोटे छोटे सुंदर डिझाईन फ्लॉवरला वगैरे आपण करू शकतो.
हे अशा टिकल्या आहेत, हे छोटे छोटे डॉटच्या आकाराचे, हे बघू शकता. हे कलरमध्ये भरपूर कलरमध्ये तुम्हाला अवेलेबल मिळून जातात. हे ग्रीन कलर, हे ब्ल्यू कलर, हे ना हे वेगवेगळे शेप्स वापरून आपण छान अशा डिझाईन करू शकतो. बघा किती सुंदर आहेत. हे सहज मार्केटमध्ये तुम्हाला अवेलेबल होऊन जातं. हे बेसिक तुम्ही शिकण्यासाठी असे असे छोटे छोटे पॅक्स वापरले सध्या, आणि नंतर ज्यावेळेस तुम्ही ऑर्डर्स वगैरे घेता त्यावेळेस तुम्ही ते बल्कमध्ये आणून वापरू शकता. तर तुम्हाला कसं सुरुवातीला आयडिया येण्यासाठी हे तुम्ही मागवू शकता. हा थ्रेड आहे, हे आपण जे पिकॉक वगैरे बनवतो किंवा जे लोटस वगैरे बनवतो की जेणेकरून ते फुगीर आपलं भरीव दिसावं सिल्क थ्रेडमध्ये. सिल्क थ्रेडसाठी जे आपण बनवतो सिल्क थ्रेडच्या डिझाईन, त्याच्यासाठी आतून ते उठून दिसावं म्हणून हे आतमध्ये पिकॉकच्या डिझाईनमध्ये किंवा लोटस किंवा कुठल्याही आपण लीफ वगैरे तुम्ही कुठलीही डिझाईन करा की जे तुम्हाला उठून दिसावे अशी वाटते, त्यासाठी हा थ्रेड तुम्ही वापरू शकता. त्याचं नाव नाही आठवते मला, पण ही बघा, ही फॅब्रिक ग्लू, ही आपण कापडावरती आपले हे जे वेगवेगळ्या प्रकारचे कुंदन असतात, बघू शकता तुम्ही कुंदन सगळ्या प्रकारचे, हे कुंदन, या टिकल्या, हे सगळे चिटकवण्यासाठी आपण या ग्लूचा वापर करतो. हे सगळ्यात छोटी साईज आहे याची, याच्यात तुम्हाला मोठी, तुम्हाला जेवढी जी साईज हवी त्या साईजमध्ये तुम्हाला हे मिळून जाईल. हे तुम्ही अजून ह्याच्यामध्ये एक वेगळी मिळते स्टिक ग्लू वेगळा मिळतो, तोही तुम्ही वापरू शकता. आणि हे बघा, हे वेगवेगळ्या प्रकारचे बीड्स आहेत, शुगर बीड्स कलरचे. तुम्ही जे फ्लॉवरची डिझाईन करता किंवा लीफ, वेगवेगळ्या प्रकारचे लीफ तुम्ही जे ब्रायडल ब्लाऊज बनवता त्याच्यामध्ये याचा वापर केला जातो. हे सगळं तुम्हाला जसं लागेल तसं तुम्ही हे सुरुवातीला तुम्ही तुमचं बेसिक तुम्ही शिकता त्यावेळेस तुम्ही थोडा थोडासा एवढा आणून तुम्ही शिकू शकता.
आणि हे महत्त्वाचं हे व्हाईट कार्बन पेपर आहेत. हे तुम्हाला इझिली कुठल्याही स्टेशनरी शॉपमध्ये मिळून जातील. तुम्हाला जर एखादी डिझाईन काढायची असेल ब्लाऊजवरती तर ती एका पेजवरती काढून परत हे कार्बन पेपर ठेवून तुम्ही ती आहे तशी दोन्ही बाजूला समान ह्याच्यामध्ये काढू शकता. त्यासाठी तुम्ही हे कुठेही तुमची डिझाईन चुकू नये, छोटी मोठी होऊ नये किंवा दिसताना एकदम व्यवस्थित दिसावे, प्रॉपर हे फिनिशिंग यासाठी तुम्ही कार्बन पेपर वापरू शकता. तसे मार्केटमध्ये भरपूर आता त्याचे छाप पण यायला लागले, तर तुम्हाला हवे तर हवे तसे भरपूर हे मिळतात. पण तुम्ही जर सुरुवातीला बेसिक तुम्हाला आपलं तुमच्या घरगुती करायचं असेल तर तुम्ही हे चांगले पेपर हे तुम्ही वापरू शकता, जेणेकरून तुमची फिनिशिंग चांगली येईल. याला कार्बन पेपर म्हणतात. तर तुम्ही बघू शकता हे सगळं साहित्य. हे basic मटेरियल आहे आरी वर्कसाठी. ही रिंग आहे आणि हा स्टँड. आता हे मी जोडलेलं आहे. हे अशा चार ह्याचे हा लोखंडी स्टँड. तर ही आहे सगळं बेसिक आरीवर्कचं मटेरियल. पुढचं आपण जे हे याचा वापर कसा करायचा किंवा सुरुवातीला बेसिक कसं शिकायचे किंवा आरीवर्क कसं आपण जे ब्लाऊजचं पीस असतं ते या रिंगला कसं लावायचं ह्याचे सगळे व्हिडिओज मी तुम्हाला पुढे देणार आहे. तर चॅनल तुम्ही नक्की व्हिडिओ बघा आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही नक्की कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. Thank you.